नाही आम्ही पूर्ण याच्या पुढे दिशा कशी द्यायची याच्यावरही चर्चा झाली कारण आताच्या घटकेला मला त्या चार्जशीट मध्ये मला चा सगळ्याच्या सगळं अर्धवट वाटतंय जसं आपण बघितलं की पहिल्या ज्या दोन जणांच्या ज्या त्यांनी स्टेटमेंट्स माध्यमांना दिल्या आणि त्यानंतर संत सुदर्शन भुळेच जे स्टेटमेंट होत ते जेव्हा माध्यमांपुढे आलं मला ते पूर्णपणे अर्धवट वाटलं कारण त्याच्यात खुनानंतर पुढे काय झालं तो कुठे गेला कोणाच्या मदतीने बाहेर राहिला त्याला तेव्हा कराडशी त्याचं बोलणं झालं की नाही काही म्हणजे कुठे राहिला भिवंडीला कसे गेले ते पुण्यात कसे पोचले त्याच्यात चकार शब्द सुद्धा त्या त्यांच्या स्टेटमेंट मध्ये लिहिलेलं नाहीये तर पोलिसांनी असं अर्धवट स्टेटमेंट का घेतलं आणि जे मी मागे म्हंटल होत की जे दहा लोक आहेत जनसह आरोपी करणं गरजेचं होतं ते आज तगायत झालेले नाहीये हे सगळे आपल्याला दिसलेत व्हिडिओवर दिसलेत ते राजेश पाटील दिसलेत ते प्रशांत महाजन दिसलेत हे सगळं असताना सुद्धा त्या कोणालाच शिवलिंग मोराळे असो बालाजी तांदळे असो असे असंख्य लोक आहेत डॉक्टर बायबसे असो कोणालाही आरोपी केले नाहीये कारण या सगळ्यांना आरोपी केलं ते यांचे दागे दोरे ते स्ट्रेट धनंजय मुंडे पर्यंत जातात म्हणून हे मुद्दाम केलं गेलं नाहीये तर अशा अमुक मागण्या ज्या आहेत त्या प्रकर्षाने झाल्या पाहिजे हे देखील मी मी वारंवार माझं आणि धनंजयचं बोलणं होतं आणि या सगळ्या गोष्टी त्यांनाही वाटतात मलाही तेच वाटतं आणि या सरकारला का वाटत नाही हाच प्रश्न मनात पडतो